नमस्कार. विषय आहे पालक आणि मुलं संघर्ष. आजचा विषय थोडा मजेशीर आहे आणि गंभीर सुद्धा. हा, आणि ह्या पिढीचा आहे तो, आपल्या. तुम्ही म्हणाल, ह्याच्यात नवीन काय सांगणार तू, घराघरामध्ये संघर्ष असतो. हा, मी नवीन तर काही सांगणार नाही, पण परिस्थिती दर एका पिढीने बदलत असते, त्यामुळे संघर्षाचं स्वरूपसुद्धा बदलत असतं. आणि मग नेमकं त्याचं सामोरं जाताना खूप काळजीपूर्वक विचार करावा लागतो आपल्याला सर्वांनाच. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा विषय. परवा धुळवड होती, रंगपंचमी तुमच्या भाषेत. काही लोक रंगांची करत होते, काही एकत्र गप्पा मारत विचारांची. मी सुद्धा असाच एका मित्रांच्या ग्रुपबरोबर गप्पा मारत बसलेलो आणि एन्जॉय करत होतो रंगपंचमी. आणि सहज तो मित्र पटकन बोलून गेला, अरे यार खूप प्रॉब्लेम व्हायला लागले रे घरामध्ये. म्हटलं काय झालं? काय नाही, मुलीचं लग्नाचं वय झालंय, लग्न करूया म्हणतो तर ऐकत नाही. म्हटलं हां मग करू दे तिला, तिच्या सोयीस्कर वाटेल तेव्हा. आम्ही लोकांनी मित्रांनी सुचवलं त्याला. तर म्हणे असं नाही रे, प्रॉब्लेम तो नाही आहे, प्रॉब्लेम असा आहे की ती करायचंच नाही म्हणते. म्हटलं का रे, काय कारण, काय प्रेमभंग बिंग झाला की काय? आम्ही आपलं त्याची मस्करी करायला लागलो. म्हणे नाही रे, तसं असलं तर हल्लीची मुलं लगेच सावरतात. तिचं म्हणणं असं आहे की मी तुमच्यावरच राहणार, आई वडिलांना सोडून मी नाही राहणार. आणि हे तिचं म्हणणं तिचं बॉयफ्रेंड ऐकायला तयार नाही. तो म्हणतो नाही, लग्न करायचं नाही, आपण सेपरेट राहायचं ना, तुझे आई वडील नको ना माझे आई वडील नको. आणि ह्याच्यामध्ये ती मुलगी काय ऐकायला तयार नाही आहे, त्या मुलाचं पण आणि आई वडिलांचं पण. आई वडील तिला सांगताय ठीक आहे ना, अशी मुली लग्न होऊन जातातच सासरी, किती वर्ष आम्हाला बघणार, करून टाकू आपण लग्न.
तर ती ऐकायला तयार नाही. आणि विषय असा सुरू झाला, का होतो संघर्ष मुलं मोठी झाल्यावर? आपलाही झाला होता संघर्ष आपल्या आईवडिलांबरोबर, पण वैचारिक मतभेद हा तेव्हा मुद्दा असायचा. फार काही सामाजिक घडामोडी तेवढ्या वेगाने तेव्हा बदलत नव्हत्या. थोडीफार प्रेमविवाह होत होते, बाकी सगळे नात्यातच असायचं. आणि मग जुळवून घेण्याची एक पद्धत निर्माण झाली होती. काही उच्च शिक्षित, उच्च उत्पन्न गटातले लोक वेगळे पण राहायला सुरुवात झाली होती गेली 2 पिढ्या. पण टोकाचे संघर्ष नव्हते. आणि असं म्हटलं जातं की आई वडील झाल्याशिवाय त्यांच्या वेदना किंवा संघर्ष मुलांना कळत नाही. हा अनुभव आणि हे वाक्य त्रिकालाबाधित सत्य आहे. आज आपण आई वडिलांची जागा घेतली आहे आणि आपल्याला कळतंय आता की त्यांच्या अडचणी त्यावेळेला काय होत्या. पण एवढा पण आपला काही संघर्ष नव्हता त्यांच्यावर. मी म्हटलं तसं तेव्हा काय एवढं जास्त इंटरकास्ट मॅरेज किंवा लव्ह मॅरेज जास्त प्रमाण नव्हतं. पण आज आपण बघतो 90% लग्न ही लव्ह मॅरेज तर होतातच आहेत, पण इंटरकास्ट आहेत. आणि त्यामुळे एक सामाजिक घुसळण, ज्याचा कायद्याने पण कधी विचार केला नव्हता किंवा सांस्कृतिकदृष्ट्या आपल्यापर्यंतच्या पिढीने विचार केला नव्हता, की एक सामाजिक घुसळण होणार आहे आणि हा संघर्ष एका पिढीला भोगावा लागणार आहे. आणि ती पिढी मित्रांनो आपलीच आहे. कदाचित ह्याच्या पुढची पिढी आणखीन 20 वर्षांनी हे प्रॉब्लेमच नसतील, काहीतरी वेगळ्याच अडचणी निर्माण होतील, काही काही वेगळेच प्रॉब्लेम तयार होतील. पण आज हा संघर्ष टोकाला जाताना दिसतोय. म्हणजे आताचे आई वडील मुलांना त्यांच्या मर्जीप्रमाणे लग्न करू देतात, त्यांच्याशी जुळवून पण घेतात.
पण कुठेतरी नात्यांमध्ये, नातेसंबंधांमध्ये सांस्कृतिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या फार टोकाची दरी निर्माण व्हायला लागली आहे आणि त्यामुळे संघर्ष टोकाचे व्हायला लागले. मग ह्याच्यातून कसं बाहेर पडणार? कारण हा जो बदल होतोय तो एवढ्या वेगाने फटकन झालेला आहे की आर्थिक उत्पन्न, शिक्षण याच्यामुळे जात पात, धर्म हा क्रायटेरिया उरलाच नाही आणि त्याला विरोधही करण्याचं कारण नाही. पण सांस्कृतिक बदल इतक्या झटकन स्वीकारलं जाणं काही लोकांना कठीण व्हायला लागलंय, बहुतेक जणांना. आणि ह्याच्यामध्ये काय मार्ग निघू शकतो? मला तरी असं वाटलं की हा बदल स्वीकारायसाठी आईवडिलांनी एक पाऊल मागे घेतलं पाहिजे. निदान 50% तरी स्वतःमध्ये बदल घडवले पाहिजे. की आपली पिढी ते घडवायला तयारही आहे, घडवेल सुद्धा. पण आत्ताची जी पिढी आहे, ज्यांना सवय लागली आहे की पटापट नोकऱ्या बदलणं, जरा कुठे जागा नाही आवडली नाही घरं बदलणं, कुठे तडजोड नाही, 100% मनाप्रमाणे वागायचा प्रयत्न करते ही पिढी. स्वतःला पटेल ते 100% करायचं. 10, 20, 25% सुद्धा ॲडजस्टमेंट करायला तयार नाही होत बरीचशी मुलं. प्रॉब्लेम हा आहे, मुलांनी पण आईवडिलांचं 50% तरी ऐकलं पाहिजे किंवा प्रयत्न केला पाहिजे जुळवून घेण्याचा. आणि तोच मुख्य अडचणीचा आणि कळीचा मुद्दा होत चाललाय. इथे आईवडिलांना गृहीत धरतात असं मी नाही म्हणणार. त्यांच्या आर्थिक गरजा भागवतात, त्यांच्या वैद्यकीय गरजा भागवतात, पण मानसिक आणि सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या मात्र ते अजिबात त्यांच्या मताचं फिकीर करत नाहीत. स्वतःला एक वेगळी एंटिटी समजतात. आपणही इथूनच आलोय, ह्याच सामाजिक परिस्थितीचे घटक आहोत. बदल हळूहळू होणार, स्वीकारले जाणार, त्या स्पीडने आपण गेलं पाहिजे. असं ही पिढी ऐकायलाच तयार नाही, मानायलाच तयार नाही. त्यांना जे काय हवंय आत्ताच हवंय आणि 100% हवंय.
हा प्रॉब्लेम आहे आणि संघर्षसुद्धा. माझ्या पिढीतल्या सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, कसं या संघर्षाला सामोरं जायचं? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तिथपर्यंत बाय.